मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी सर्वोत्तम शिक्षण. येथे 2009 पासून विद्यार्थी होतात सक्षम. परिक्रमा पब्लिक स्कूल. 2024-2025 पूर्व प्राथमिक ते 10वी प्रवेश सुरू. पूर्व प्राथमिक ते इयत्ता 10वी शैक्षणिक सत्र 2024-25 साठी प्रवेश खुले आहेत. शाळा कार्यालयात नोंदणी फॉर्म उपलब्ध आहेत. ऑफिसची वेळ सकाळी 9 ते दुपारी 3:30 वाजेपर्यंत. कागदपत्रे: जन्माचा दाखला, शाळा सोडल्याचा दाखला, मागील वर्षाचा निकाल, वैद्यकीय प्रमाणपत्र, आधार कार्ड व 4 पासपोर्ट फोटो. वैशिष्ट्ये: मुला मुलींसाठी संयुक्त शिक्षण, नर्सरी ते वरिष्ठ माध्यमिक 10+2 स्तर. 2013 पासून CBSE board परीक्षेत 100% निकाल. प्रत्येक वर्गात 30 विद्यार्थी. IT lab, internet 5 Dell संगणक, विज्ञान प्रयोगशाळा, आरोग्य तपासणी, CCTV, कमकुवत विद्यार्थ्यांसाठी गुणवत्ता सुधारणा उपक्रम, सुसज्ज ग्रंथालय, अभ्यासोत्तर उपक्रम. पत्ता: काष्टी, तालुका Shrigonda, जिल्हा अहिल्यानगर, 414701. संपर्क क्रमांक 9623914574. वेबसाईट parikramaschool.com. मोफत, मोफत, मोफत विद्यार्थ्यांसाठी सुवर्ण संधी. शैक्षणिक वर्ष 2024-25 मध्ये प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांना मोफत बस सुविधा. आमच्या वेबसाईटसाठी हा QR code scan करा: www.parikramaschool.com. त्वरित आपला प्रवेश निश्चित करा. संपर्क 8275200520 किंवा 9011074399.
लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024च्या अनुषंगाने मंगळवार दिनांक 4 जून रोजी मतमोजणी होणार आहे. 37 अहमदनगर आणि 38 शिर्डी लोकसभा मतदारसंघासाठी ही मतमोजणी ही महाराष्ट्र राज्य वखार महामंडळ, MIDC Nagapur, Ahmednagar येथे सकाळी 8 वाजेपासून सुरू होणार आहे. या मतमोजणीसाठी सुमारे 1500 म्हणजेच 1500 अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली असून मतमोजणीसाठी सर्व निवडणूक यंत्रणा सज्ज असल्याची माहिती निवडणूक शाखेने दिली आहे. मतमोजणीसाठी निवडणूक शाखेने सर्व यंत्रणा सज्ज केली आहे. जिल्हा निवडणूक अधिकारी तथा जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ हे स्वतः सर्व व्यवस्थेवर लक्ष ठेवून आहेत. 37 अहमदनगर लोकसभा मतदारसंघाची मतमोजणी गोदाम क्रमांक 1 येथे तर 38 शिर्डी लोकसभा मतदारसंघाची मतमोजणी गोदाम क्रमांक 3 मध्ये होणार आहे. मतमोजणी फेऱ्या: विधानसभा मतदारसंघनिहाय असणाऱ्या व मतदान केंद्रनिहाय होणाऱ्या मतमोजणी फेऱ्या याप्रमाणे असतील.
38 शिर्डी लोकसभा मतदारसंघातील 2016 अकोले 307 मतदान केंद्र 22 फेऱ्या, 217 संगमनेर 278 मतदान केंद्र 20 फेऱ्या, 218 शिर्डी 270 मतदान केंद्र 20 फेऱ्या, 219 कोपरगाव 272 मतदान केंद्र 20 फेऱ्या, 220 श्रीरामपूर 311 मतदान केंद्र 23 फेऱ्या, तर 221 नेवासा 270 मतदान केंद्र 20 फेऱ्या होणार आहेत. 37 अहमदनगर लोकसभा मतदारसंघातील 222 शेवगाव पाथर्डी 365 मतदान केंद्र 27 फेऱ्या, 223 राहुरी 307 मतदान केंद्र 22 फेऱ्या, 224 पारनेर 365 मतदान केंद्र 27 फेऱ्या, 225 अहमदनगर शहर 288 मतदान केंद्र 21 फेऱ्या, 226 Shrigonda 345 मतदान केंद्र 25 फेऱ्या, तर 227 कर्जत जामखेड 356 मतदान केंद्र 26 फेऱ्या होणार आहेत. सुरक्षा व्यवस्था. मतमोजणीसाठी नियुक्त प्रत्येक कर्मचारी, मतमोजणी प्रतिनिधी, निवडणूक प्रतिनिधी, उमेदवार यांना ओळखपत्र देण्यात आले आहेत. मतमोजणी केंद्राची कडक अशी सुरक्षा व्यवस्था ठेवण्यात आली आहे. संपूर्ण मतमोजणी केंद्रावर CCTVद्वारे निगराणी होत आहे. मतमोजणी केंद्रात मोबाईल व पेन घेऊन जाण्यास सक्त मनाई केली आहे. याशिवाय स्वतंत्र मीडिया कक्ष स्थापन करण्यात आला असून त्याद्वारे माध्यम प्रतिनिधीपर्यंत माहिती पोहोचली जाणार आहे.